तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
धाकट्या भावानेच आपल्या मोठ्या भावाची दगडाने ठेचून केली हत्या. यमकनमर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घटना उघडकीस. घरगुती वादातून धाकट्या भावाने मोठ्या भावाची दगडाने ठेचून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांनी आरोपी भावाला अटक केली आहे. मेंढ्या चारण्यासाठी ये असे वारंवार सांगितल्याने संतापलेल्या धाकट्या भावानेच आपल्या मोठ्या भावाची दगडाने ठेचून हत्या केल्याची धक्कादायक घटना बेळगाव जिल्हा हुक्केरी तालुक्यातील यमकनमर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघडकीस आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी मयताच्या धाकट्या भावाला अटक केली असून त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. रायप्पा सुरेश कमते, वय अठ्ठावीस, राहणार हट्टी आलूर, तालुका हुक्केरी, हा आठ मे दोन हजार पंचवीस रोजी मेंढ्या चारण्यासाठी गेला होता. दुपारी दीड ते सायंकाळी साडेसहाच्या दरम्यान पाश्चापूर गावच्या हद्दीतील एका मोकळ्या जागेमध्ये अज्ञाताने त्याची हत्या केली होती. अज्ञाताने त्याच्या डोक्यात दगड घालून गंभीर जखमी करत त्याला ठार केले होते. या प्रकरणी मयताचे वडील सुरेश बिरप्पा कमते यांनी नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी यमकनमर्डी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या खुनाच्या प्रकरणातील आरोपींचा शोध घेण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर भीमाशंकर गुळेद, बेळगाव जिल्ह्याचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक कुमारी श्रुती एन एस आणि आर बी बसरगी तसेच गोकाक उपविभागाचे D S P Ravi D Naik यांच्या मार्गदर्शनाखाली यमकनमर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जावेद मुशापुरे यांनी एक विशेष तपास पथक तयार केले. P S I S K Mannikeri आणि कर्मचारी श्रीशैल पुजेरी, एस एम चौगुला, सतीश रेड्डी, सुनील चंद्रगी, एल बी हमाणी ई यांचा या पथकात समावेश होता. या प्रकरणी पोलिसांना आरोपी भाऊ बसवराज, वय चोवीस, याला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. घरातून मिरची पावडर घेऊन गेलेल्या बसवराजने रायप्पाच्या डोळ्यावर मिरची पावडर फेकली. रायप्पा झाडाखाली बसून मोबाईलवर रील्स पाहत होता. भाऊ बसवराज यांनी त्याच्या डोक्यात दगड मारून त्याची हत्या केल्याची कबुली दिली. आरोपी बसवराजने घटनेनंतर घरी परतला आणि रायप्पाला त्याच्या कुटुंबासह शोधण्याचा प्रयत्न करत असल्याचं भासवलं. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.